नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीचा थेपला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी ही मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ही मेथी चाळणीत काढून ठेवलेली आहे. आता आपण ही बारीक अशी कट करून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व मेथी बारीक अशी कट करून घेते. आपली मेथी कट करून झालेली आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, हे सर्व आपण साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. एका भांड्यात मी मेथी घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि आता काही मसाले टाकूया. त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट एक चमचा, एक चमचा धणे पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद. आपण जे हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे तो टाकून घेतलेला आहे आणि चार चमचे आपण इथे दही टाकून घेणार आहोत. दही आंबट असेल तर दोनच चमचे टाका आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. मेथीमध्ये पण पाण्याचा अंश असतो, त्याच्यामुळे अगोदर आपण पीठ मेथीमध्येच मळून घेणार आहोत आणि लागेल तसे पाणी टाकून मग आपण हे पीठ मळून घेऊया. छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया लगेचच. पोळपाट लाटणं घेऊन सुक्कं पीठ लावून जमेल तेवढी आपण ही पातळ असा थेपला लाटून घेणार आहोत. आपला थेपला लाटून झालेला आहे. एकदम पातळ असा मी लाटून घेतलेला आहे. आता गॅसवर एक तवा गरम करायला ठेवून सुरुवातीला आपण त्याला थोडं तेल लावून घेऊया आणि त्यावर हा थेपला टाकून एखाद मिनिटानंतर आपण हा पलटी मारून घेऊया.
आपण या थेपल्याला साजूक तूप लावून घेणार आहोत. पलटी मारून देखील दोन्ही बाजूने आपण साजूक तूप लावून घेतलेला आहे आणि क्रिस्पी असा भाजून घेतलेला आहे. प्रवासात हा आरामशीर चार ते पाच दिवस टिकतो. आपला मेथीचा थेपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला मेथीचा थेपला तयार झाला आहे.